माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुखांचे चिरंजीव आमदार अमित देशमुख यांनी महाराष्ट्र काँग्रेसचं नेतृत्व करावं, अशी मागणी काँग्रेसच्याच तरुण आमदारांनी केली. विशेष म्हणजे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत आमदार विश्वजित कदम आणि आमदार सतेज पाटील यांनी ही मागणी केली.
भविष्यकाळात अमित भैया, तुम्ही, आम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू, एवढं स्पष्टपणे सांगतो. आणि म्हणून कुणी खचून जाऊ नका. हे जे काय राजकारणात घडतंय सध्या टीव्हीवर तुम्ही पाहतायत, काय काय कोण वाडा वावड्या उठवतं, अफवा उठवतं, हे अफवा पेरणारी कोण आहेत हे सुद्धा अमित भैयांना आम्हाला चांगलं माहिती आहे. पण जिथं अमित भैया आहेत आणि जिथं बंटी पाटील आहेत तिथं विश्वजित कदम आहे. काळजी करू नका, आम्ही सगळे एक संघ आहोत. आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते, तरुण पिढी, आम्ही एक संघ आहोत. फक्त तुम्ही जनतेने, तुम्ही लोकांनी जागृतपणे आमच्या पाठीशी उभे राहा, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे राहा.
सैरा भैरा व्हायचं कारण नाही. काँग्रेसची स्थापना झाल्यापासून शंभरदा काँग्रेसमधून अनेक जण फुटले, काँग्रेस या ठिकाणी गेली नाही, काँग्रेस कायमपणे राहिली. विलासराव देशमुख साहेबांच्या विचाराची काँग्रेस ही निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पुढे येईल हा विश्वास या निमित्ताने देतो. लातूरकरांनाही विनंती करतो की आता अमितना थोडं महाराष्ट्रभर फिरण्याची परवानगी द्या.